बघा, 920 या संख्येच्या 25%मधून किती वजा केले असता बाकी शून्य राहील असा प्रश्न. 920 या संख्येच्या म्हणून 920 च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 25% मांडताना अपूर्णांक स्वरूपात 25 छेद 100 असे मांडा. किती वजा केले, उदाहरणार्थ यक्स वजा केले म्हणजे बाकी शून्य. लक्ष द्या लेकरांनो, इथं या शून्यासाठी हा शून्य कपात. लक्ष द्या, आता पाचा पाचा 25, पाच दोन्ही 10 आणि हा भाग द्या, बेचूक 8, उरला एक झाले 12, म्हणजे बेसख 12. 46 गुणिला 5 वजा एक्स बराबर शून्य. हा गुणाकार पाच सख 30, 3 पाच चूक 20 आणि 3 23, वजा एक्स बराबर शून्य. लक्ष द्या, 920 या संख्येच्या 25%मधून किती वजा केले असता बाकी शून्य राहील? 920चे लेकरांनो, 920चे 25% बराबर 230. आता या 230 मधून जेव्हा तुम्ही 230च वजा कराल तेव्हा मिळणारं उत्तर हे शून्य असेल. ओके, म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय, सूत्रातील एक्सची किंमत काय, तर 230 ही संख्या वजा करा 920च्या 25%मधून, तेव्हा मिळणारं उत्तर शून्य. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, व्यवहारी अपूर्णांक, एकचल पदे तसेच संख्या शाब्दिक उदाहरणे ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.